नमस्कार मंडळी, मी दापोलीचा प्रितेश या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मे महिन्याचे दिवस चालू आहेत आणि मे महिन्यामध्ये गावी पाऊस बघा किती आहे, खूप आहे. आणि मायरा बघा कशी मजा मस्ती करते बघा, तिला मजा वाटते पावसात.
भिजली की ही भिजते ना.
हे बघ. तिला भिजायला ना मजा वाटते पावसामध्ये. इथं बघ, गावी खूप पाऊस आहे. मायराला भिजते पावसात, मायरा पावसात भिजते. बघ चकचकतय.
केस पुसवाय हे करा. वाव्याने पुसाय का केस? केस पुसा ती.
ते बघ, ते बघ, तिकडे बघ. मे महिन्याच्या दिवसात पावसाचा दिवस असाच जाणवून दिलाय पावसाने. बघा खूप पाऊस आहे गावी, असं वाटतं की पावसाळाच आहे. आणि मायरा त्या पावसाची मजा घेते बघा. मायरा, पाऊस आला ना, खूप आला ना, असं वाटतं की पावसाळा चालू झाला ना. मग तू राहते इकडेच, राहते इकडेच, राहते राहा मग. तर मित्रांनो, पाऊस गावी एवढा आहे ना की असं वाटतंय की जसा काय पावसाळा चालू झालाय, पण आहे मे महिना. इकडे तुम्ही बघू शकता एकदम ढगाळ वातावरण करून बसलाय पाऊस आणि खूप पाऊस पडतोय. हे बघा पाणी पाणी झालंय. मी आता सध्या माझ्या घराजवळच आहे. मायरा बघा पावसाचा आनंद घेत आहे. मित्रांनो, गावी मे महिन्याचा दिवस चालू आहेत, अजून मे महिना संपलाही नाही आहे. आणि पावसाने बघा असं वाटतंय की पावसाळाच चालू झाला आहे. एकदम पाणीच पाणी करून टाकले त्याने. हे बघा आता आंबे फणस जे पण फणस पण खराब होणार, आंबेही खराब होणार, जांभळं खराब होणार, आजनं खराब होणार, तोरणं खराब होणार, सगळं आता ते खराब होणार, कारण की पाऊस पडल्यानंतर काहीच राहत नाही, सगळं खराब होऊन जातं.
हे बघा कितीतरी पाऊस, एकदम पावसाने आता वाजलेत पण जास्त नाही, 4 वाजून 10 मिनटं झालेत आणि एवढा पाऊस आहे. गावी खूप पाऊस आहे. तर मायरा पावसात बघा खूप मजा घेते. पाऊस आता तिला मुंबईत गेल्यानंतर खालती उतरायला भेटत नाही. आम्ही राहतो चौथ्या माळ्यावरती ना, आता गावी बघा ती ना 2-2 मिनिटांनी बाहेर येते. एकदा ती आजारी पडले, आता परत भिजली तर परत आजारी पडेल, म्हणून तिला मी खाली उतरत नाही आहे. पण ती उतरायला बघते, रडते खाली यायला. ते बघा, ते बघा, ते बघा मायो, ते बघा आली, ते बघा आली. भिजू नको बेटा, इकडून ये. तिला पाणी म्हटलं ना का तिला आनंद होतो. ते बघ पाणी किती आहे इकडे, ये लवकर. तरी पण भिजलीस ना? बघ किती पाऊस ना. बघा मित्रांनो, आवाज येत असेल तुम्हाला पण, आभाळ वाजतोय, पाऊस वरती आकाशामध्ये वाजतोय, ढग वाजतात बघा जोराजोरामध्ये. पाणी बघा किती साठलंय अंगणामध्ये, एवढा पाणी पाऊस पडला.
बाबा ही खाली काय आहे? माझ्या होतो पावता तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस झाला मोठा, यग यग सोडी मन मडके बडी सोड झाला माता, सोड झाली येले पावता, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, खोटा, पाऊस झाला मोठा, खोटा, पाऊस झाला खोटा, बडी मान मडके बडी बुडी झाड.
खूप जोरात आला पाऊस.
इकडे. मेरा पाऊस भरपूर आला ना? तू जाते बाहेर भिजायला जातेस? बाहेर भिजायला जाते तू? भिजायला जाते काय? जाते.